हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. आणि हां, जे नेहमी आपले व्लॉग बघताना म्हणजे रेग्युलर त्यांनी आता नोटीस केलं असेल की जरा बरेच दिवस झाले आपले लाँग व्हिडिओज काय आलेच नाहीत. जसं जसं माझ्याच्याने शॉर्ट व्हिडिओ होतील शूट, तसं एडिट करून मी तुमच्यासोबत शेअर करते. पण तब्येतच बरोबर नाही ना, त्याच्यामुळं जरा लाँग व्हिडिओ शूट करायचं काय होतच नाही माझ्याच्याने. आणि मग एडिटिंग पण सर्व सर्व ते राहूनच जातं. आणि त्यात पण आता येत आहेत गणपती, तुम्हाला तर माहितीच आहे, सर्व साफसफाई, शॉपिंग आणि सर्व सर्वच म्हणजे लोड असतो तो. आणि तब्येत पण त्याच्यात बिघडली, आवाजावरून तर तुम्हाला ओळखलंच असेल, म्हणजे जरा सायलेन्सर फाटला आहे घशाचा. मुद्दाम मस्करी करते मी, जरा घसा वगैरे दुखतंय, सर्दी वगैरे झाली आणि याच्या अगोदर ताप थंडी वगैरे होती. 8-9 दिवस असेच आजारपणातच माझे गेले, त्याच्यामुळे काही लाँग व्हिडिओ माझ्याच्याने म्हणजे शूटच झालं नाही. आणि मी पण इतकं काही लक्ष नाही दिलं, कारण कसं आता जरा गडबडच आहे गणपतींची वगैरे, मग ती कामं पण आपली झालीच पाहिजेत ना, म्हणून मग मी काही शूट केलं नाही. पण आता जे शूट केले ते तुमच्यासोबत शेअर केले. हा, आणि हा जो व्हिडिओ आहे ना, त्या दिवशी खूपच पाऊस पडत होता, म्हणजे बराच. आता मध्ये मध्ये बघा 5-6 दिवस भरपूरच पाऊस पडत होता, त्यातीलच एक दिवसाचा हा व्हिडिओ आहे. आणि या दिवशी माझी चालू होती जेवण बनवायची गडबड, सर्व कामं वगैरे, कपडे वगैरे धुवून झालेले फक्त यावेळेला. आणि मी इथं दुपारचं जेवण बनवत होते लवकरच, मला तर वाटतं 10 वाजताची वेळ असेल ही. आणि मी दुपारचं जेवण बनवत होते, कारण आम्हाला जायचं होतं पनवेलला, म्हणजे शॉपिंग करण्यासाठी. काही म्हणजे आता काय काय घेतलेलं तुम्हाला याच्या पुढे मी दाखवीनच. तर बघा इथे माझी खिचडी भाताची तयारी चालू होती. रोज रोज त्याच भाज्या म्हणजे आणि कंटाळा येत होता, म्हणून आज म्हटलं खिचडी भातच, म्हणजे जो आपण भाजीत वापरू ना तोच खिचडी भाताचा वापरून खिचडी भात, पापड, शेव, लोणचा असा म्हणजे कॉम्बिनेशन मला आवडतं. आणि पाऊस पण पडत होता, त्याच्यामुळे ना गरम गरम खिचडी भात आणि असं जर जेवण असलं ना तर मग मस्त वाटतं. तर मग तेच माझं चालू होतं. या वेळेला मुलं पण घरीच होती बघा, आता 4-5 दिवस म्हणजे शाळांना पण सर्व सुट्ट्या होत्या आणि टिफिनची वगैरे पण काही गडबड नव्हती. मग सर्व कपडे वगैरे धुवून घेतले आणि या वेळेला ना मी साफसफाईचीच कामं अर्धी म्हणजे जो अर्धवट झाल्यात माझी कामं आणि बाकीची चालू आहेत. 4-5 दिवस अगोदरचा हा व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी जे हार आहेत ना आपले, तोरण, हार वगैरे, पडदे वगैरे सर्व गरम पाण्यात पावडरमध्ये टाकून ठेवलेले भिजत. आणि म्हटलं त्या अगोदर कपडे धुवून घेतलेले मी आणि त्या अगोदर म्हटलं जेवण करून घेते आणि तोपर्यंत मग ते असं व्यवस्थित हे होऊन राहतील, भिजून राहतील ते तोरण वगैरे.
तर तेच धुण्यासाठी धुवायचं राहिलेलं. जरी पाऊस पडत असला तरी पण आता ही आपली साफसफाईची कामं तर ठेवता नाही येणार ना. पावसाचं काय सांगू शकत नाही, गणपतीत पण पाऊस राहीलच. मग त्याच्यामुळं करून घेतली. तशीच फॅनवर वगैरे कपडे वगैरे सुकवणंच चालू आहे सध्या, कारण उन्हाची काय सध्या अपेक्षाच नाही आहे. तर बघा मग तेच भिजत ठेवलेले आहे आणि इकडं मग खिचडी भातच आता मटार, फ्लावर, शेकटाची शेंग असे म्हणजे जितकं होतं ना माझ्या घरी म्हणजे जितक्या भाज्या तेवढ्या सर्व मी वापरून इथं खिचडी भात बनवलेला बघा. एकीकडं मुलं पण मध्ये मध्ये मस्ती करण्यासाठी येत होते. आता हे जे मटार वगैरे आहेत ना, त्यांनी मुलांनी काव्य आणि जियांश दोघं जण घरीच होती. मोबाईल पण सारखा सारखं घेण्यापेक्षा मग मी त्यांना जी भांडी असतात ना लहान मुलांची खेळायची ती दिलेली आहे आणि मग त्यांना ती पातेली, गॅस वगैरे त्याच्यावर त्यांना जेवण बनवायला पाहिजे होता. मग तेच ते मटार, फ्लावर, काय फरसबी थोडे थोडे कट करून म्हणजे मार्केट किचन माझ्याजवळ म्हणजे मार्केटला येत होते. अशी त्यांची बडबड बडबड चालूच होती. त्यांचं पण त्यांच्याकडे पण लक्ष देऊन मी इकडे जेवण करून घेतलं, खिचडी भात. आणि इकडे बघा हे जे मी भिजत ठेवलेलं ना, तुम्हाला बोलले अगोदर की गरम पाण्यात मी पावडर टाकून हे जे हार आहेत ना ते आणि तोरण सर्व म्हणजे व्यवस्थित धुवून घेतलं, साफ करून घेतलं आणि बघा मस्तच निघलेले आणि नवीन सारखेच वाटत होते. बघा तुम्ही आता एकदम सफेद सफेद फुलं आणि मस्तच निघालेले, सुकल्यावर अजून चांगले दिसतात. मग मी म्हणजे प्रत्येक 1-2 महिन्यांनी म्हणजे गरम पाण्याने धुवून काढून टाकते, म्हणजे कसं त्यांचं व्यवस्थित चांगला कलर पण राहतो. एकदम पण कडक गरम पाणी नाही, असं साधारण साधारण आपल्याला म्हणजे आपण आंघोळीला घेतो तितक्या पाण्यात, कारण कसे हे कॅरी बॅगच्या पिशव्यांची जी फुलं असतात ना मग ती खराब म्हणजे उतल्यासारखी होतील, म्हणून मग साधारण गरम पाण्यात पावडरचं पाणी करून त्याच्यात भिजत ठेवलेली, जरा जरा अशी ती आहे केली आणि पाण्यातून काढून नितलत ठेवलेली आणि मग जाण्याच्या अगोदर मी बाहेर दोरीवर टाकून ठेवलेले आहे, म्हणजे व्यवस्थित नितलत राहतील. आणि इकडे बघा इतकी तोरणं होती आणि हा जो मी तुम्हाला दाखवते ना हा चुलीजवळच्या खोलीतला आहे, तो काही निघालाच नाही गरम पाण्यात टाकलेला, तरी पण त्याचा धुरामुळे तो काला झालेला, जितका निघाला तेवढा काढला मी. आणि हे फ्रीजवरचा कवर आणि हे पडदे पण मी धुवून घेतलेले बघा. जेवण वगैरे करून घेतलं मी, जर सर्व कपडे सुकत वगैरे घालून घेतले आणि जेवूनच घेतले, कारण जेवूनच गेलेलो डायरेक्ट, म्हणजे बाहेर कुठं काही जास्त मग भूक नाही लागणार म्हणून. तर बघा खिचडी भात, पापड, शेव आणि मस्त आपला लोणचा घेऊन मस्त जेवण करून घेतलं गरम गरम. आणि अजूनपर्यंत आम्ही जाण्यापूर्वी ना पाऊस थांबायची वाट बघत होतो, पाऊस काय लास्टपर्यंत थांबलाच नाही. मग तरी पण आम्ही गेलेलो. आणि इकडे बघा ही आहे आमची नदी आणि नदीला तर तुम्ही पाणी बघूच शकता किती पाणी आलेलं. आणि पहिले ना याच्या अगोदर म्हणजे 3-4 वर्षापूर्वी हा पूल नव्हता आमचा, साधारण अशी छोटीशी फरशी होती. आणि हा जो पाणी आहे ना हा तो फरशीवर आला ना की 4-5 दिवस तरी जास्त 5-6 दिवस तरी गावातून माणूस निघणं किंवा आणि गावाच्या बाहेर जो माणूस असेल ना तो गावात येणं शक्य नसायचं, एवढा पाणी असायचा. आता हा पूल बांधलाय म्हणून आम्हाला जरा बाहेर जाणं येणं होतं आमच्यात. पाऊस असून पण. तर बघा, इथे मला माझं मंगळसूत्र तुटलेला ना, तो डाग द्यायचा होता, त्यासाठी तो पण महत्त्वाचा माझा काम होता. आणि गणपतींच्या साड्यांची खरेदी करायसाठी मेन म्हणजे मी गेलेली. तर बघा, इथे जास्त काय पनवेलला मी शूट म्हणजे केलं नाही ना, पटकन पटकन घेण्याच्याच याच्यात होतं, कारण पाऊस पण पडत होता आणि मुलांना पण मी घरी ठेवून गेलेली. आई, बाबा, मी आणि माझी बहीण गेलेलो. तर बघा, वेळच झालेला आम्हाला आणि आई बाबांना पण घेऊन गेलेलो, म्हणून म्हटलं काहीतरी नाश्ता करू. मग तिथं आम्ही मिसल घेतली. छोटासाच हॉटेल आहे तिथं, पण तिथलीच आम्हाला मिसल आवडते म्हणून आम्ही तिथंच मिसल वगैरे खाऊन घेतली. घरी आल्यानंतर काहीच माझ्याच्यानं शूट झाले नाही. ही क्लिप आहे ना मी दुसऱ्या दिवशी शूट केलेली, कारण काय त्या दिवशी जेवण वगैरे बनवलं, परत रात्रीचा असा टाइमपास झाला मग आणि थकलेली पण मी. तर मग दुसऱ्या दिवशी म्हटलं ज्या साड्या आणल्यात साड्याच घेऊन आलेली आणि जो मंगळसूत्राचा डाग आणि आईसाठी थोडीशी शॉपिंग काय करायची होती ती करून घेतली. आणि इकडे बघा, या दोन साड्या घेऊन आलेली मी. यातली साडी माझ्याकडे आहे पहिली पण एक, फक्त कलर माझ्याकडे असा नव्हता. आणि बरेच साड्या म्हणजे जो कलर आवडत होता त्याची डिझाईन नव्हती आवडत. आपल्या प्रत्येक लेडीचा असंच असतं बघा. तर मग माझ्याकडे हा पर्पल, डार्क पर्पल कलरची साडीच नव्हती, म्हणून मी ती साडी घेतली, मला आवडली म्हणून. आणि ही आहे ना, ही माहेरची, आई पप्पांनी सांगितलेली मला. आता पूजा आहे ना आमच्या, म्हणजे गणपतीमध्ये पूजा असते सत्यनारायणाची. मग आई पप्पा बोलले की तुला आवडेल तशी तू साडी घेऊन ये आमच्याकडून, म्हणजे मग तुझ्या चॉईसप्रमाणे होऊन जाईल. तर मग मी ही फॅन्सीमध्ये एक घेतलेली आणि एक काठपदर आमच्या घरची घरची, दोन्ही पण काठपदर नको म्हणून. तर बघा, अशा प्रकारे त्याला पुढचा गला आहे, डायमंडमध्येच आहेत हे. आणि या वेली आहेत ना, या पूर्ण साडीवर आहेत आणि छोटीशी अशी बॉर्डर आहे. अशा दोन साड्यांची खरेदी केली मी. सो चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.